आबा, आता ते हिला दिदीला कवर शाळा शिकवायची?
हम्म. अरे शिकू दे बाबा, शिकलं सवरलं मोठी होईल.
अहो मोठी वय लाख खरं आहे तुमचं, सगळं खरं आहे, पण बघा ना का काय चाललंय गावात काय नाही.
शिक्षण ही वस्तू अशी आहे ती जेवढं बी हे होईल, तुमचं काही संपत्ती चोरता येईल, पण शिक्षण ही संपत्ती अशी आहे ती कोणाला चोरता येणार नाही आणि ती करू दे तिला.
अहो आबा तुम्ही म्हणता ती बी बरोबर आहे, पण जायची सोय आहे का? कवर शिकणार आहे ती? परत आत्ताची पोरं काय कमी आहेत का?
का ते तू म्हणतो ते खरं आहे,
तिचे आहे ना, तिच्या लग्नाच बघा
तू म्हणतो ते बी खरं आहे.
मग. बरं उद्या आपलीच जाणार आहे, काय उद्योग जर झाला तर
आपण तरी कुठवर लक्ष ठेवणार.
कुठपर्यंत ठेवणार आहे इथं?
हम्म.
बरं मला इथं शेतीचं बघावं लागत आहे, तुम्ही घरी असतात, शाळेत जाते तिकडं, तिचं काय उद्या काही घडू शकतं.
हा, मी घरी. खरं आहे तुझं बी खरं आहे.
मग तुम्हाला काय म्हणा, तुमच्या मनाला काय वाटतंय बघा भाऊ. पण
पण माझं तर म्हणणं असं आहे बरं का, शिक्षणच होऊ द्यावं तिचं.
हा
तिचं काय म्हणणं आहे हे तर ऐकून घेऊ ना आपण.
मारू का दिदे?
हा.
ए दिदे,
काय बोल ना.
बरं तुझं काय म्हणणं आहे शिक्षणाबाबत?
काय नाही, चालू आहे चांगलं.
बरं तुझं लग्न करायचंय,
पण मला शिकायचंय अजून.
अरे कवर शिकणार आहे आणि उद्या शिकून तरी काय करणार आहे तू असं?
आता लगेच कुठं लग्न? असं कसं म्हणतो तू काय करणार आहे?
अरे पण आता काय जायची सोय आहे का काय? मला तर वाटतं बा लग्नच करावं.
बरं तू एकटी शाळेत जाती, बरं पोरं आजकालचे असे टार्गेट निघाले, त्यामुळं आम्हाला भीती वाटती.
अरे लग्न तर करावंच लागणार आहे.
मला शिकायचंय, पुढं जॉब करायचा आहे. जर नापास झालं तर बघू ना.
अरे नापास झाल्यावर मग तर ना करणारच आहे, मग तर तो ऐकाय कोण मोकळी होय आबा.
बट ठीक आहे, जर तुम्हाला एवढंच करायचं असेल, माझं लग्नच लावायचं तर असेल तर आहे एक मुलगा, म्हणजे चांगला शिकलेला आहे वगैरे, जॉब वगैरे करतोय.
तरी मला वाटलंच होतं काहीतरी गोंधळी.
हा, हीच भीती वाटत होती ना.
माझा मित्र मित्र ते प्रेम प्रकरण तसं काही नाहीये. माझी मैत्रीण आहे, तिचा भाऊ आहे.
अन
मी सांगतेय चांगला आहे वगैरे, व्यसन नाही कसलं काय नाही.
असं आहे का?
मग बघा तुम्हाला पटतंय तर. जर नाही पटलं तर मग तुम्ही म्हणून त्याच्याशी करेल.
काय मग आबा काय करायचं?
पाहायला काय हरकत आहे का?
मग पाहू आपण.
हा हा, बघून तर घेऊ.
हाय तिचं म्हणणं तर वाटलं योग्य तर हा म्हणून, नाही तर राहिलं.
हा,
मग येतो आम्ही बघून.
काय पत्ता बित्ता दे त्याचा.
पत्ता तर मला माहित नाही, म्हणजे मी अजून तिच्या घरी कधी गेले नाही,
बर
हम्म.
त्यामुळे मी फोन करून विचारते तिला. तोपर्यंत निघा तुम्ही, मग मी सांगते तिला.
बर,
बर बर चालतंय, आमची तयारी करतो तोपर्यंत.
फोन करतो, आम्ही गावात पोहोचतो, तिथून मग जाऊ पुढं आम्ही.
हो हो.
ही काय करते काय नु आली का?
काय हो, काय चाललं होतं एवढा विषय?
अरे काय चालायचंय आता, हिच्या लग्नाचं बघावं लागेल ना, कवर शिकवायची,
हा तेवढं तर आहेच.
बरोबर आहे का?
मग काय तर कवर ठेवणार आहे ती, काय ठेवायची वस्तू आहे का?
आहे ना, वेळच केलेलं ते बी बरं, पण माझं काय म्हणणं होतं, शिक्षणाचंही चालू आहे, तर तुझं काय मत आहे तुझं?
हा शिक्षण का तिकडे गेल्यावर तिकडे शिकवते ना गेल्यावर.
तर
अहो बाबा, आपण पुढच्यांना जबाबदारी घ्यायला लावू, एवढी काय तळतळ करता तुम्ही?
हा, ते बी खरं आहे.
आपल्याकडे तरी कुठं लई हो तवा.
हा
हम्म, हम्म.
एवढं शिक्षण करायचं म्हणजे काय सोपा पैसा लागतो का त्याला?
अरे बाबा पैसे लागू दे, पण जाण्या येण्याची सोय नाही, कुठं बसती ते उद्या काय उद्योग झाले हो.
हा उद्या तिथं त्यांचा नवरा आला, त्यांचं ते सोडवला, त्यांनी आणलं, त्यांनी असं होईन.
हा निदान आपल्या डोक्याचं तर काय शिन जाईन ना.
मग काय तर
बरं काय झालंय, ती म्हणली तिच्याचा म्हणजे मैत्रिणीचा भाऊ आहे, तिला ते हा
काय. आणि मग तुम्ही विचारपूस नाही का केली?
अरे की केली, पण ती म्हणते बघून तर या, मग कुठं परत हे करते.
त्याच्यासाठीच निघालोय आम्ही आता.
आपल्या पाहुण्या रावळ्यातच बघायचं, कशाला येत दुसरं नादी लागायचं.
बघू तर खरं, जर पटलं तर हा म्हणणार आहेत काय काय, लगेच द्या चालू का आपण जमवायला. ती म्हणली नाही पटलं तुम्हाला तर मग तुमच्या पद्धतीने बघा.
आता बघा मग तुमच्या पद्धतीने, आता तुम्ही तुम्हाला जसं वाटेल तसं
बरं बघ येतो जाऊन आम्ही मग.
या आणि चार चौघांना विचारा जरा पोरग कसं आहे काय आहे.
नाही विचारून तिथंच अरे चौकशी करू सगळी, पोरग कसं काय काय नाही तर असायचं पेताड बेताड कुठं नादी लागते पुन्हा.
गावात जरा विचार. मग काय तर
बरं आबा चालायचं काय?
हम्म, येऊ पाहून तरी.
बघा.
हा चला.
काय म्हणतो बोल.
ते ताईची मैत्रीण नाही का ती अर्पिता,
हां हां,
तिच्या घरच्यांचा फोन आलता.
काय
तिला लग्न करायचं आहे म्हणे माझ्याशी.
मग आता इथं कुठं रे आपल्याला नाही ओळखी पाळखी, ती शिकल्या सवरलेली पोरगी मोठ्या घरची, आणि मग ती आता आपण कुठं स्थळ दाखवून बसतो, डोक्याला खोराक करत त्यांना कसे लागत आहेत माणसं, कसं लागत आहे नवरदेव.
काय मी तरी काय, मला तरी काय माहिती, त्यांचा फोन आलता.
हां,
ते म्हटले आमच्या मुलीला तुमच्याशी लग्न करायचं आहे. म्हटलं या आबांशी भेटा, आबांना बोला आणि मग काय ते ठरवू.
अरे ते आपल्या बीची मैत्रीण काय घोटाळा तर नाही घातला? भांडणं फिरणाला यायची असते का लग्नाला, म्हणजे काय नेमकं कशाला यायचे ते?
काहीच माहीत नाही आता, ते आल्यावर कळेल काय.
तू तर नाही घोटाळा घातलेला काय?
अहो, मी काहीच नाही केलंय, आमची फक्त ओळख आहे, ओळख चांगली आहे आमची.
ती पोरगी काय म्हणली ती
मला तरी आजपर्यंत ती काही बोललीच नाही.
लग्नाचं काय का म्हणलाय तिला मला लग्न करायचं तुझ्या संग?
नाही, मी काहीच बोललेलो नाही तिला आजपर्यंत तसं.
ती म्हणली की तुला कधी मला तू आवडतो अमुक तुमुक काय प्रकार असला तसं सांग, नाही तर आल्यावर डोक्याला खरोख व्हायचं ते माणसं.
काहीच नाही आबा, तसं काहीच नाही. मी कधीच तिला एका शब्दाने तसं काही बोललो नाही आणि माझ्या मनात नाही ते तसं काही.
कवाशी येणार आहेत, कधी येणार आहेत?
येतीलच आता, येतीलच एवढ्यात.
अरे दुःख आलेच की.
हो का आले.
राम
राम राम.
राम राम.
राम राम राम, ये बसा. बरं अरे पाणी आण ना 2 ग्लास पाहुण्याला.
आले आले.
तेच विषय चालला होता, काय प्रकार आहे नेमका मला नाही समजलं काय.
काय सांगितलं नाही? फोन नव्हता आला का?
हा.
ठीक आहे पाणी.
पोरीने तेच मला फोन केला तर काय काय झालंय काय?
बरं तुम्ही बोला, मी नाश्त्या पाण्याचं बघ.
अहो
हो हो.
झालं काय नाही, आता आमच्या दिदीचं काय म्हणणं आहे, आता तुमची मुलगी ना आमची दिदी एकाच हा तेव्हा आता आमचा विषय चालला होता, म्हणलं लग्न केलं पाहिजे, शिक्षण तरी कव्हर करणार आहेत ना.
हां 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 हां, एकत्र शाळेला आहेत. हां हां हां.
तेव्हा ती म्हणली की बाबा आमच्या <clears throat> माझी मैत्रीण आहे, तिचा भाऊ आहे, तेव्हा विचारा त्यांना, तेव्हा आलतो तुमच्या घरी.
हम्म, हम्म, हम्म. आता काय आमचं असं घर, पाऊस आला की निम्मं घर ओलं होतंय.
अहो असू दे आता शेवटी
परत काय व्हायचं, तुम्ही तुमचं आता जराशी मोठी पार्टी आहे, आमच्याकडे फक्त पोरग नोकरीला एवढाच विषय. तर बघू घरदार नीटनाटकं होईल समजा.
अहो मागं पुढं होत असतं, ही काय बसून राहतं का?
गरिबी बसून नाही राहत, घरदार आज नाही उद्या होईल.
हा आता लेक आमचं तर आता तुम्ही जर चौकशी केली असली तर बाकी तसलं मला माझ्या बापाने कधी व्यसन केली नाही, मला नाही ना आमचं लेकरू चांगलं आहे.
हो तेच ना, आम्हालाही मुलगा सुशिक्षित वाटला, शाळेत मास्तर आहे हे कळलं आम्हाला, म्हणून तर पाहायला आलो आम्ही.
हो हो. नाही ते बाकी आता काय आहे थोडंसं आता लांब आहे. आता हे होणार आहे बदली म्हणतो, केला वाटतं अर्ज ना?
हा, केलाय.
हा मग काय आता लग्न झालं त्याला काय लय काय काय अगदी नेता नाही यायचं थोडंसं. इथं काही दिवस राहावं लागेल.
अहो असू द्या, काही दिवस इथं राहील ना, ज्यावेळेस सोय लागेल त्यावेळेस तर नेते ना.
हम्म. हो हो.
मग त्याच्यामुळे म्हणलं आधी तुमचा विचार घ्यावा, काय म्हणणं आहे तुमचं काय नाही.
आता लग्न तर करायचंच आहे, आता नोकरी लागली सगळं झालंय, मग आता टायमाच्या टायमाला सगळ्या गोष्टी झाल्या म्हणजे बरं.
हा ती बी महत्वाचं आहे ना.
हा ना, हा ना.
आणि आपल्या ताईची मैत्रीणच आहे ना, ओळख पण चांगली आहे.
हां हां. नाही ते आता ते लेकरू सांगतच पोरगी अशी आहे तशी आहे, मग आता ते
तिचं म्हणणं होतं मला बिगर वेसणी पाहिजे, मला बाकीचं काही नका, कसा बघा पण मला बिगर वेसणी पाहिजे.
ते तेवढ्या बाबतीत तर गॅरंटी. आता बाकीचं तर आमचं घरदार सगळं तुमच्या समोर आहे, शेतीवाडी आहे थोडीशी पोटापुरती, काय अडचण नाही.
हा नाही काय नाही काय, अहो चला नोकरी,
नोकरी आहे. पहा आता तुमची जर
निर्व्यसनी निर्व्यसनी याच्यापेक्षा तरी आम्हाला काय पाहिजे आणखी?
तुमची एकमेकाची पसंती आहे ना भाऊ, आता उद्या नको परत आहे की नाही?
हा ती महत्वाचं आहे.
आम्ही आजपर्यंत काही बोललोच नाही.
आपण निदान पाहिलं एकमेकाला तुम्ही ना.
हा,
हा मग तेच थोडंसं.
तशी ओळख आमची चांगली आहे, पण कधी मनात तसं नव्हतंच माझ्या, पण तिच्या मनात असेल काय.
हां हां हां. आणि आता आपण ते आता दिदीने म्हणलीच असेल तुला तिच्याविषयी बुवा कशी आहे स्वभावाला अमुक तमुक झाला असेल चर्चा.
स्वभाव तर चांगलाच आहे तिचा.
हा मग ते त्याच्यामुळे तिने तिच्या बापापाशी डेअरिंग केली सांगायची, भावापाशी डेअरिंग केली सांगायची. मग एक काम करा, वाटल्यास कशाला नंतर तरी निरूपण बातमी होकार देऊन टाकू, एखादा चांगला मुहूर्त बघा.
चालन, तुमची इच्छा आहे, तुम्ही मानता ना तसं,
आहे की नाही?
काय अडचण नाही.
हा मग मस्त आपलं छोटंच करूत, लई मोठ्याला बी काय कुठं आता बसता लई करत, आहे की नाही?
हा नाही नाही आपलं हा चांगलं करून देऊ.
छोटे खाणी मस्त लग्न करूत आपलं. हा काय नाही करून द्या मस्त, आम्ही बी मोजकी माणसं घेऊन येणार, तुझे काय जोडीदार येणार असेल
चालन चालन, काय तुमची असते आणि तेवढी बी आणा, काय अडचण नाही. होय आबा.
काय लागत
आणि शक्यतो जमलं तर मंदिरातच उरकून टाकू.
नाही चालते. काय आता आम्हाला काय हा गेला की थोडंसं बघावं लागत
हा
हा हा हा हा
जनावर डोराचं ते लागत रांकीला. लग्न काय हे झाल्यावर थोडंसं मग सुट्टी पिट्टी भेटेल ना तुला?
काय सुट्टीचं काय नाही बघ.
चालतंय मग बघा कोणची एखादी एक काकांना विचारून एक मुहूर्त काढा, उरकून टाकू.
चालन चालन चालन.
हो हो
चाल, येऊ का आम्ही मग?
चाल, हो हो.
काय बाई दिवस आले, म्हणजे लग्न मैत्रिणीच्याच घरचं आहे, जरा चांगलं होईन, पोरगा शिकलेला आहे. सारा अधिकार नीन कुठं तरी शहरात ठेवलं इथं शेणन बिन भरायला, त्यासाठीच लग्न केलं होतं याच्यासोबत.
काय ग, काय करती?
माशा मारते.
काय झालं?
काय नाही, वाटलं होतं लग्न करून कुठं तरी शहरात जाऊ, पण ठेवलं इथंच शेणानं हे भरायला.
अगं जाऊ, आत्ता तर लग्न झालंय आपलं, जाऊ ना थोडे दिवस थांब, थोडं आई बाबांना पण समाधान भेटेल जरा सून आल्याचं. हं? घरी जरा थांब, मग घेऊन जाईल तुला तिकडं.
हो ना, म्हणजे काम करायलाच आणलेली इथं.
अगं तसं काही नाही, काही दिवस तर थांबावं लागेल ना, लग्न झाले नवीन नवीन तर.
कुठून दुर्बुद्धी सुचली, मीच माझ्या घरच्यांना सांगितलं तुमचं स्थळ बघा म्हणून.
आता तूच केलेस ना लग्न माझ्याशी, आता पलटू नकोस.
हा तेच म्हणते ना, माझीच दुर्बुद्धी कुठून हे झाली.
बरं आहे ना, एवढा का राग आलाय तुला, जेवढी का चिडलीस तू, झालंय काय?
एवढं का चिडलेस.
डोकं बिकं दुखतंय का काही तुझं?
मी नाही इथं हे असलं काम करणार, मी आताच सांगते.
आता थोडंफार आहे तोपर्यंत तर करावं लागेल ना,
काय आहे तोपर्यंत करावं लागेल,
थोडंफार आईला करत जमत.
मग तुम्ही करा.
आणि हे काय हातात बांगड्या नाही, काय नाही, टेकली नाही, हा सिंदूर नाही, काय नाही. नवरा आहे का मेलाय तुझा?
ती फॅशन आहे आजकालची, ते तसलं गावठीपणा मला नाही जमत.
काय गावठीपणा नाही, संस्कृती आहे आपली, जरा सुधरा.
सांगितलं ना, ही फॅशन आहे आजकालची.
हा भली फॅशन तुमची शहरातली. अगं शहरातल्या बायका सुद्धा संस्कृती पाळतात आजकाल.
ते तुमचं तसलं ते मला नका सांगू काही. मला जसं वाटेल तशी मी राहते.
बरं
आईला हे करन ते कर, मग काय तुमच्या आईने काय नुसती दाखवायला आणले का मला गावात सून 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 म्हणून?
हे बघ आता आईला कशाला बोलतीये तू काही?
मग विषय तुम्ही काढला होता.
अगं पण मग काय झालं तुला आता घरात आले तू एवढे दोन चार कामं करायला नकोत का?
मग ही गोठ्यातली ही जी कामं मी कधी केली नाही ती घरातलं करते ना, मग हे करायला नको का तुमच्या आईला?
मग कशाला लग्न केलं माझ्याशी? नाही नाही, मग काय फक्त नोकरीन पैसा पाणी बघूनच लग्न केलं का तू माझ्याशी?
काय नोकरीन पैसा पाणी लग्न केलं
हा तरीच म्हटलं लग्न कसं काय केलं एवढ्या चांगल्या पोरीनं.
असं म्हणतात जसं काय लय ढांगाढोंगात लग्न लावले.
आणि पैसा पाणी बघून.
हे बघ, हे बघ, तुला राहायचं असेल तर राहा, नाही तर जा निघून.
हा, ही धमकी मला नका देऊ, कळलं का? जाईल मी बी निघून. मला मग हवस नाही आली तर राहायची तुमच्याजवळ.
बरं चांगले लवकर रंग दाखवलेस तुझे, उशिरा दाखवले असते तर काय झालं असतं?
काय झालं असतं बरं तर आत्ताच कळलं तुमच्याबद्दल हे असलं.
आणि का ग? नाही तुला एवढे चार दोन काम करायला अडचण काय पण?
तुमच्या पण आईला नुसतं गावामध्ये सून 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 म्हणून दाखवायला बायकोला सून लागत होती आणि तुम्हाला नुसती बायको लागत होती कामाला.
तू नीट बोल बर का, तू नीट बोल, नीट बोल जरा, तोंडाचा पट्टा आहे ना सांभाळ जरा नीट.
काय नीट बोल, एवढं असेल तर आणा दुसरी कोणती तुम्हाला भेटती ती.
अर्पिता नीट बोला, तुला अजून पण सांगतोय मी.
अजून पण सांगतोय.
तुला काय माज आला काय जास्त?
अगं काय झालं रे?
काय तुमचं, तुमच्यामुळेच होतंय सगळं.
अगं ऐक ना, काय झालं काय?
नीट बोला, तुला अजून पण सांगतोय मी.
अरे अरे ऐक काय, अरे झाले काय मला सांगा,
काय नीट बोल, त्या हातबीत मला नाही दाखवायचे तसले, कळलं का?
काय झालंय सांग मला.
अगं चार दोन काम केले तर काय बिघडतं का हिचं? हिच्या बापाच्या घरात नाही का केले हिनं काम?
हे असली कामं नाही केली, गोठ्यातली शेण काढ हे काढ.
हे बघ पोरी, मी तुला एक शब्दाने तर कधी बोलले का? हा, अगं हे तुझं कर्तव्य आहे, सुनांचं कर्तव्य असतं घरातली कामं करणं. अगं सुनाचा हात फिरला ना की लक्ष्मी फिरत असते, उगाच नाही सुना कामं करत. तू काहीतरी वेगळा अर्थ लावू नको. आम्ही तुला प्रेमाने सगळी कामं सांगतो. मी तुला कधी काय बोलले का? तू ड्रेस घालती, तू वडणी घेत नाही, चार पाच माणसं आले की ती तशीच राहतीस, टिकली आहे का तुझ्या कपाळाला, बांगड्या आहेत का तुझ्या हातात? एका शब्दाने तर मी बोलले आधी तुला थांब, तू बोलले आधी मी. हा, मग तुला घरातली थोडीशी कामं करायला नको?
मला जसं वाटेल तशी मी राहते, कळलं?
नाही, हे चुकीचं आहे तुझं, तुझं हे वागणं चुकीचं.
तुम्हाला पण सून नुसती दाखवायला लागत होती का लोकांना?
अगं लोक सुना आणतात म्हणजे दाखवायला, म्हणजे हे कसलं बोलणं झालं तुझं?
आम्ही नाही आणली तुला, तू आली आहेस, स्वतःहून आली आहेस.
हो, स्वतःहून आली, तेच तर चुकलं ना माझं.
अगं तुझं म्हणणं तरी काय काय तुझ्या मनात, का तू अशी वागते सांग बरं?
तुम्ही गप्प बसाव. तुम्ही मला घेऊन जाणार आहात का नाही?
हे बघ, तुला आत्ता नेणं शक्य नाही, तुला परत परत तेच सांगतोय मी.
तुम्हाला जर न्यायचं नसेल ना मग तुमचं तुम्ही बघा, चालले मी पण, मला पण काय
अगं
काय चाललं, कुठे चालली तू?
गरज नाही तुमच्यापाशी.
ऐक ना, अरे ने अरे आधी ने तिला,
गप्प बसाव तुम्ही.
ए जाऊ दे तिला,
कशाला, अरे कशाला चार चौघात माणसामध्ये तमाशा करतो तू, सांग बरं.
मी करतोय का तमाशा?
ने बाबा, तिच्या मनात आहे ना घेऊन जाईना.
तू आहे गप्प बस बर का. तिला काय करायचं ना तिचं तिला करू दे. आत्ता नेणं शक्य आहे का मला? सेटल आहे का अजून तिथं सगळ्या गोष्टी माझ्या? आम्ही चार जण एका रूम मध्ये राहतोय.
अरे पण इथं अशी तनतन करण्यापेक्षा, भांडणं होण्यापेक्षा तुमचा संसाराचा अरे रांकीला लागन, घेऊन जा.
ते बघू, चल गेली तर गेली, बघू दुसरे आणू. आपलं मी नव्हतं लग्न केलं तिच्याशी, तेच स्वतःहून लग्नासाठी मागणी घालायला आला तिचा बाप.
अरे मान्य आहे आपल्याला, तेच आले होते आपल्या घरी, पण आता तिचं डोकं कुठं चालतंय आता काय कळा ना, काय सांगू बरं. हा चल बाबा, ती काहीतरी पाऊल घेऊन जाईन निघून, परत कुठं तेच आण ने करायचं सांग बरं. चल अडव तिला, चल चल काहीतरी लाडी गुडी लाव, चल.
हॅलो, अरे कुठे आहे? गावात आहे का? बरं बरं, थांब आलो गावात. काय झालं रे?
का म्हणून रडती?
मारलं त्यांनी मला,
कुणी?
सासूने आणि त्या नवऱ्याने.
अरे मुळात तूच बावळा ठे, तुला नोकरीवर लागत होता ना. अरे मी म्हणत होतो नको तिथं.
चुकलं माझं, मला वाटलं शिकलेलं आहे, पुण्यामध्ये जॉब करतो.
अरे मग एवढा बावळाट काय माणूस आहे काय तू? हाणलं त्याने? अरे त्यांना काय लाजा बिजा आहे? सोन्यासारख्या पोरीला हाणलं. तू एक काम कर, तू चल मी येतो त्याच्याकडे बघतोच. गप नको टेन्शन घेऊ तू. तुझा शानपणा बावला येऊ त्याचा आहे ना, तो जिथं भेटन ना तिथं कानफाड आणतो त्याचं. अरे काय बावळटपणा लावलाय त्याने, आणि शिक्षक आहे ना.
ए अरे काय झालं? का गोंधळ लावला एवढा?
अहो हिला हाणलंय तिच्या नवऱ्यानी.
का
सांग यांना का
का आणलं होय?
मी नको म्हणत होतो तिथं, ऐकत नाही ते.
आज सासूने आणि त्या दोघांनी मिळून मारलं. मी त्यांना म्हंटल होतं मला यायचं तुमच्या सोबत शहरामध्ये, तर म्हंटले काही गरज नाही तुला, इथं काम करायला आणली होती, तू कामच करीत बसून. आणि मारायला सुरुवात केली.
काय सांगितलं बाबा त्याला आपण काही दिवस राहू दे, तुला संघ न्यावा लागन.
हा तेच म्हणलं,
मग त्या टायमाला हा म्हणला ना, आता हाणतोय माघारी, म्हणजे त्याच्याकडे बघतोच मी.
एवढं गरम खाऊन नाही चालत. थोडस हे करून समजू त्याने घेतलं तर होईन तिचं, आज ना उद्या नीटनेटकं होईन. एवढं गरम खाऊन नाही चालत.
अहो पण त्याला बी कळायला पाहिजे ना, मग हाणायचं का संघ नाही मानले? अहो समजून सांगाय नाही जमलं का त्याला? अहो ह्या आशेने ना ती फायदा घेते ना अजून बी, गप जर राहिलं तर.
नाही घेणार फायदा होईन आज ना उद्या लागण रे गरुपाला.
अहो काय लागन आणि काय असं मुळमुळीत जमणार आहे का त्यांना घेऊन थोडंच? तू एक काम कर, जा घरात तू जा. हे असं नाही जमणार, पोरगी रडत इथे येऊन, आणि तुम्ही खुशाल म्हणतात मुळमुळीत घ्यायचं म्हणजे.
काय याच्यावर पर्याय काय करायचं?
पर्याय काय नाही, ते बघत होते ते फक्त मला पोर ते बीट होत्या त्याचं तिथं कान फडा आणतो.
जातो मग तू.
मी गावातून आलो तर तुमचं उरका, आपण तिकडे जाऊन येऊ.
हा हा जाऊन येऊ.
चला लेकराचं लागले रांकीला लग्न झाले, एकदा गेले दोघं नवरा बायको. राम ना
अरे काय लांब राम राम घालण्याच्या लायकी का तुमची?
अब झालंय काय?
काय झालंय म्हणजे?
काय नेमकं काय?
अरे आमच्या डोक्यातच नव्हतं, पण त्या पोरीमुळे ही गडून आणलं होतं.
अहो पण आता व्यवस्थित सांगितलं तर मग ते लेकरू चांगलं चाललंय त्यांचं मस्त.
अरे काय सांगण्याची पद्धती काही? अरे तू शेणा सुरताय ना घरात,
अहो पण असं एवढं एकेरी हो
एवढं गडत तरी तुझ्यापर्यंत नाही, म्हणजे तू काय करतोय घरात?
काय झालंय काय?
काय झालंय? पोरीला हाणलंय तो दोघांनी मिळून.
नाही हो नाही, असं नाही होणार. ते आमचं पोरग एवढं अफाट नाही हो, ते कशाला हाणन मारण.
काय बोलतो का काय मोकार बोलायला लावतो माय तोंड खवळी तो.
शहाणा सुरता माणूस असून.
नाही बा. अहो काही चुकलं असलं ते ना मी माफ.
अहो काय चुकायला अजून काय ठेवलंय तुम्ही चुकायचं?
अरे काय झालं एवढं हे तापायला?
आता तुम्हाला माहित नाही का काय झालंय?
अहो यातलं मला काहीच माहित नाही काय झालंय नेमकं काय प्रकार
अरे बघ,
अहो हे शहाणा सुरता माणूस होता ना.
तुम्ही.
अरे तुझ्या बापाच्या वयाचा माणूस आहे तो, अरे तुरे बोलतो आणि त्यांचं गचुंड धरतो.
आणि काय अहो अहो काही झालं असेल माझ्या बायको कोण पोरा कोण चुकलं असेल तर मी माफी मागतो, समजून सांगतो.
अहो यांची लायकी आहे का बाबा आवाजाव बोलायची?
तुमच्या लेकराला परत घ्यायला येतो. ती घरी आलंय काय का इकडं काय झालंय
मग कशाला आलो असतो आम्ही इकडं?
काय म्हणत
शांततेत घे थोडं, होईन व्यवस्थित, सुरळीत लागन. आहेत ना ते आता घेते ना समजून परत.
चल तर ना त्या लेकराला नाही समजत, एखादी त्याच्या पुरी कोण चुकीचा शब्द गेला असेल, झाला असेल काही, समजून घ्यायचं ना. आपण गरम घेतलं
काही शब्द तिचे बरोबर आहे, चुकले असते, काही वाईट वाईट बोलले असते.
पण बरं तुम्हाला लेकरांनो नाही पण आम्हाला समजून घ्यावं लागतं हे सगळ्या गोष्टी. त्या पुरी कोण काही चुकलं असेल पाहुणं पोरा कोण काही चुकलं असेल, तसं कसं वाढायला एकदम एवढं.
अहो सगळं म्हणलं म्हणजे लगेच मारायचं काय?
ती जबाबदारी मी स्वीकारतो. त्या पोराला आहे ना लगेच ती पोरगी त्याच्याबरोबर पाठवून देतो मग बस.
बघा तुमच्या हिशोबाने तुम्हाला काय पटत आहे तसं करा.
बरं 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 येतो मी. ती ना काय झाले एकदा माझ्या पोराला आणि बायकोला विचारतो आणि तिथे येतो.
चला बा.
बरं चला.
चल चल. काय करावं, ती एक तर पुरी भेटत नाही. त्या बायाला 10 वेळा सांगितलं स्वतःच्या पुरीसारखं सांभाळ सुनाला, जीव लाव. पोराने काहीतरी सांगितलं असेल, झाली मारहाण. वाचलो मी, नशीब त्या माणसाने एखादा फटका नाही टाकला. पण आलाच ना चार चौघात तमाशा व्हायची बारी. पहिलं घरी जातो.
होय ताई, तुम्ही आलात का म्हणून ती सांगा मला.
काय नाही, तेच त्यांनी मारलं होतं म्हणून सासू म्हणून तर मारलं होतं त्यांनी.
आणि तुम्ही टिकली का नाही लावली?
आजकाल कोणत्या मुली टिकली लावतात बरं? टिकली बांगड्या कोण घालतं आजकाल?
अरे मग बांगड्या नाही घालायच्या, टिकली नाही लावायची, मग ते कसं वाटतं बरं? हा मग त्यांचं काय चुकलं?
नाही घातली.
टिकली लावा येत नाही आपल्याला कपाळाला नुसती.
तू पण त्यांचीच बाजू घे,
मला कोणाची बाजू घ्यायची? आता टिकलीच लावाय सांगतात ना, काय म्हणते तोय तुला काय गावभर हिंड म्हणून.
पण नाही आवडत मला. आणि त्यात त्यांनी लग्नाच्या आधी शब्द दिला होता का तिला मी घेऊन जाईल माझ्यासोबत म्हणून.
मग आता होत असतं, थोडे दिवस राहायचं. आता मी नाही राहत का इथं?
पण झालाय ना आता महिना, किती अजून थोडे दिवस. ते लगेच घेऊन जातो बोलले होते, मग का नाही नेलं त्यांनी?
लगेच लगेच नेत नसते तर 4-5 महिने इथं घालायचे, मग जाता येईल ना तिकडं, का लगेच जावाच तिकडं?
एवढ्या याच्यावरून मारलं, घेऊन जा म्हणलं तर.
ते सगळं जाऊ द्या, पण खरंच मारलं का तुम्ही? काय नेमकं प्रश्न काय? एक तर तुमची सासू तुमच्या हात उचली ना असं मला कधीच वाटत नाही, आणि तुमचा नवरा इतका चांगला आहे की मला नाही वाटत त्यांनी काय तुम्हाला टच बी केला असेल म्हणून. आणि सासरा तर तुमचा देव माणूसच आहे, त्याच्याबद्दल तर काहीच बोलायचं नाही. मग नेमकं झालंय काय?
मारलं नव्हतं, फक्त ओरडले होते.
झालं का? म्हणजे एवढे शोन वरडल्याहून तुम्ही एवढं केलंय? हा, अहो संसार उद्ध्वस्त होईल ना अख्खा.
पण माझं एवढंच म्हणणं होतं का त्यांनी मला घेऊन जावं म्हणून त्यांच्यासोबत.
अरे बाळ, थोडं समजू त्याने घेतलं असतं तर एवढी वेळ आली नसती. आज ना उद्या त्यांनी घेऊन गेलेच असते ना, तेवढ्यावरून तू निघून आलीस. तुला माहिती आहे का, ह्या तुझ्या येडेपणामुळं तुझ्या भावांनी तुझ्या सासऱ्यावर हात उचलला. अरे सोन्यासारखी सोजवळ माणसं ती, आणि त्यांच्यावर हात उचलावा.
दादानी सॉरी बाबा, मला माहित नव्हतं हे प्रकरण एवढ्या लांबपर्यंत जाईल म्हणून.
हा.
मग बाई माणसानी ना थोडस समजून घ्यायचं असतं घरात. आता त्यांनी एवढं एवढं बोलले नाही तर तुम्ही एवढा कांगारावळा केलाय, पार हाणलं म्हणून सांगितलं, किती प्रकरण वाढलंय बरं ती.
अरे तुझ्या नवऱ्याला जर कळलं तुझ्या भावाने तुझ्या सासऱ्यावर हात उचलला, तो घरात घेईन का तुला? अरे नाश होईन प्रपंचाचा.
ह्या काय करून बसल्यात ह्यांची ह्यांनाच माहित नाही.
चुकलं माझं,
अहो आमच्यापाशी माफी मागून काहीच उपयोग नाही. आमच्यापेक्षा चुकलं चुकलं म्हणून काहीच उपयोग नाही. त्यांची जाऊन माफी मागा तुम्ही आता.
पण माझं एवढंच म्हणणं होतं ना का त्यांनी मला घेऊन जावं.
अहो पण मग स्पष्ट बोलायचं ना, फक्त एकच म्हणायचं मला घेऊन जावा. काय बाई तुम्ही लय अवघड करून ठेवले.
काय झालंय अवघड आता?
काय ताईंनी खोटं सांगितलं तुम्हाला की त्यांना हाणलं म्हणून?
काय?
हाणलं नव्हतं, फक्त बोलले होते ते.
अरे लाज वाटाय पाहिजे होती, ती बोंबलत आली इथं आणि मला म्हणते हाणलंय दोघांनी मिळून. अरे तुझ्यामुळं मी काय उद्योग केलाय माहिती का तुला? अरे ते निष्पाप त्या सासऱ्याव त्याची गचुंड धरल्या जाऊन मी.
अरे सोजवळ माणसावर हात उचलला, धर तिला हाण ना.
अरे तुला अक्कल पाहिजे होती काही. एवढं किरकोळ कारणावरून एवढं वाढवलंय काय तुला?
हो ना, राम राम.
राम राम.
अरे बा, काही चुकलं होतं मला सांगायचं ना, कशाला यांना त्रास दिला?
आणि काय म्हणून तर फक्त टिकली नाही लावली म्हणून ते खवळले होते. बघा ना यांचं कपाळ कसं दिसतंय, तुम्हीच बघा यांच्याकडे.
तुला स्वतःच्या लेकरासारखा जीव लावला बाई. काय झालं तुला?
तिनं खोटं सांगितलं ना तुम्हाला?
तुला हाणलं का यांनी? नाही हाणलं.
मारलं. माझी फक्त एवढीच इच्छा होती का त्यांनी मला त्यांच्यासोबत घेऊन जावं म्हणून.
मला म्हणायचं ना, तुला लगेच बसून दिलं असतं त्याच्याबरोबर. असं एक राग राग यायचं, काहीतरी चुकीचं सांगायचं, चांगलं नाही बा. काय सांगितलं देऊन चुकीचं सांगितलं ना काहीतरी, मारलं म्हणून.
बरं तुम्हीच सांगा ताई.
अगं आता आम्ही एक समंजस माणसं आहे. मी जर माझ्या पोराला सांगितलं असतं तुझ्या मेवण्याने माझ्यावर हात उचललाय, त्या पोराने तुला कधीही स्वीकारलं नसतं. ज्यांनी माझ्या बापावर हात उचलला त्याच्या बहिणीशी प्रपंच कुणीच नाही करणार. पण आम्ही समंजस आहेत, गरीब आहेत.
पाहुणा मोठी चूक झाली, मी तुमच्या पाया पडतो वाटलंच तर, पण माफ करा.
अरे आम्ही नाही, आमच्या कुणी होत तो का ते लेकरू मला म्हणलं होतं आणायचीच नाही, पण त्याला म्हणलं अरे तसं जमतं का?
हे बघा भाऊ, तुमच्या घरी पण आहे का नाही दुसऱ्यांची लेकबाळ, ती कशी राहते? मी तिला एवढंच म्हणलं, टिकली लाव, बांगड्या घाल, चार माणसं आपल्या दारात येते, बरं वाटते का? तुम्हीच सांगा.
अरे काय चुकीचं बोलली होती?
आ
पण हिंदू संस्कृती आपली टिकली पाहिजे, भांगड्या पाहिजेत, गळ्यात डोरलं पाहिजे.
आणि
मग आता बी आहे का तुझ्या कपाळाला टिकली?
पण अहो बघा ना, एवढी सूट दिली, ड्रेस घालून देतात, सगळं करून देतात, तरी तुम्ही एवढं केलं मग होतं ना जरा आती.
तुला म्हणलं कधी साडीच घाल म्हणून, ड्रेस आवडतेत म्हणलं मी आणून देतो. अरे भाऊ आणि याला घेऊन जा, जाऊ दे, चुकला असेल काय. ए, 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 तुला बोलतोय मी, सोड राग आता, सोन्यासारखं लेकरू आता चुकलं ना बाळा, तू माफी मागशील ना सगळ्यांना?
सॉरी, चुकलं माझं.
तुझ्या नवऱ्याची माफी माग, जा, चुकलं म्हणा, परत नाही असं करणार.
सॉरी
यांना एकत्र
माझं.
अहो राहायचे पण आपल्यासारख्याला वाईट करतात ना रवी.
अहो नाही करमत ह्यांना, आपल्याला वाटतं ह्यांना लग्न झाल्यावर आहे ना आई बापाला विसरतात, पण हे नवरा बायको एक मला विसरत नाहीत. पण बघा यांच्या बारीकशा चुका आपल्याला अडचण त्यांच्या.
अहो ही गोडीत राहतात पण आपल्यासारखे वाईट होतात ना.
किती मोठा गैरसमज झाला झाला का नाही?
झालाच ना.
त्या गैरसमजमुळे तुम्ही त्यांच्यावर हात उचलला, किती मोठी चूक झाली ही हिच्या अशा वागण्यामुळं.
आहे ना, बरोबर आहे ना.
तुम्ही तिला समजून सांगा, इथून पुढे तसं वागायचं नाही म्हणून.
बाळ आता तरी समजूतदारपणे वाग आणि काय सांगते ते ऐकत जा.
आणि ताई आता जर त्यांनी खरंच जर हात उचलला ना तरी विश्वास बसणार नाही आता.
आणि यायचं बी नाही परत घरी. हाणलं हाणलं ना तरी मी तुझ्या घरी येणार नाही आता परत.
नाही आता रोज फटकवणार आहे मी तिला.
जाऊ द्या, त्याला आहे इच्छा ना, त्यांना पाठवून देतो. उद्याच्याला जाणार आहेत दोघं बी पाठवून देतो.
चालेल चालेल.
चला, काही चुकलं असलं तर माफ करा.
नाही काय नाही, तुमचं नाही चुकलं, आमचं सगळं चुकलेलं आहे, तुमचं काही चुकलेलं नाही.
तुमचं काय चुकायचं?
ए बाळा, तुला यायचं का राहायचं 4-2 दिवस?
नाही नाही लगेच घेऊन जा.
नाही, मी लगेच जाते यांच्यासोबत.
हा लगेच चालल्या त्या.
अरे सकाळी जायचं लगेच.
जाऊ द्या आता, काय पोरा स्वरांचं.
बरं ऐका ना, आता आलेस तर जीवनच जा.
काय नको, जेवण नको आम्हाला, आम्ही जेवून आलो.
जेवण नाही, चहा करा फक्त वहिनी.
नाही, चहाची पण काही गरज नाही, आपण घेतले आता काय कोणाची.
चला आता आलो परत नाराज होते मग एवढं झालं तर आमचा चहा बी नाही पिला.
नाही आले तर या या, चला
घ्या जरा माझ्या सासूरवाडीचा चहा. हं?
चला या.
चल.